वृंद आणि सेवापूर्ती सोहळ्यासाठी आलेले सगर सर आणि शिंदे मॅडम, त्यांचे नातेवाईक, मित्रांनो, शुभेच्छा द्यावा, आनंद व्यक्त करावा हे वाटतं, पण मला आनंद वाटत नाही, कारण माझ्या पुढे प्रश्न आहे की माळेतला एक एक मणी गळून पडत आहे आणि माळ अपूर्ण होत आहे, म्हणजे या प्रशासनाचा गाडा कसा चालेल? आणि तसं पाहिलं असता काल 25 तारखेपासून सुरुवात झालेली आहे ते 1 तारखेपर्यंत दररोज सेवानिवृत्तीचे कार्यक्रम आहेत. मग एवढी संख्या जर कमी झाली,
पोर्टलला येऊ लागले सर अजून आता.
इकडे 10 चाललेत आणि येऊन 2, आणि ते 2 येईपर्यंत पुन्हा एक निघून चाललंय. तसं पाहिलं असता मी 2022ला इथं आलो तेव्हा 107 पद रिक्त होते, आज 123 पद रिक्त आहेत. आता त्याच्यामध्ये 2 वेळेस आपल्याकडं जागे भरले गेले तरी रिक्त पदाची संख्या काही कमी झालेली नाही. ते जितके येतात तिच्या काही पटीनं निघून जात आहेत आणि त्यामुळं त्या प्रशासनामध्ये अडचण निर्माण होत आहे. पण एवढी जरी अडचणी असल्या तर तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळं, सर्वांच्या एकजुटीमुळं हे प्रशासनाचा गाडा चालू आहे. आहे त्या मनुष्यबळामध्ये तुम्ही एकजुटीनं काम केल्यामुळं अडचणी निर्माण होत नाही. तर अशीच आपली एकजूट ठेवावी, कारण आपण त्या मुलांसाठी आहोत आणि मुलांचं हित कशामध्ये आहे किंवा त्याचं भवितव्य कशामध्ये आहे हे जे ओळखून आपण काम करतो तिच्यामुळंच आपल्यालाही काम केल्याचं समाधान मिळतं आणि विद्यार्थ्याचं हित साधलं जातं. मग ते नवोदय परीक्षा असो किंवा शिष्यवृत्ती परीक्षा असो किंवा अन्य वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असो, या प्रत्येक स्पर्धा परीक्षेला विद्यार्थ्यांना आपल्या बसावं, नैपुण्य मिळवावं हे आपल्या प्रत्येक शिक्षक जाणून आहे आणि त्यासाठी प्रयत्न करत असतो. आणि जितकं आपण मन लावून काम करू तितकं आजूबाजूचे कोणी जर नाही पाहिले किंवा प्रशासनानं जर नाही दखल घेतली तर वरचा ईश्वर तर दखल घेणार आहे. आणि त्यामुळं आपल्या मुलांना किंवा आपणाला त्या मुलांच्या समाधानामधून त्याचा जो आशीर्वाद आहे त्या आशीर्वादानं निश्चित आपलं भलं होतं, हानिगावे सरांनी पटवून दिलेलं आहे. म्हणून आपल्या कार्याची दखल कोण घेतो न घेतो याकडे न पाहता माझं काम इमान इतबारे मी कसं करेन हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. आता बरेच जण काही आल्यापासून पाहतोय, फक्त काही जण नोकरी करतात, म्हणजे नोकरी आहे म्हणून नोकरीसाठी येणं आणि जाणं एवढंच करतात, पण काही जण मुलांसाठी नोकरी करतात आणि जे मुलांसाठी नोकरी करतात ते कधीही सर्वश्रेष्ठ ठरतात आणि त्याचं कधीही आयुष्यामध्ये चांगलंच पाहायला आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, नोकरीसाठी नोकरी करू नका, मुलांसाठी नोकरी करा. कारण नोकरीसाठी नोकरी जेव्हा करतो फक्त आपलं कुटुंबाचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो, पण एकही चांगला आशीर्वाद मिळणार नाही. कारण आपण ज्याच्यासाठी आहोत त्याला जर मन लावून काही देत नसेल आणि त्यामधून त्या मुलांचं काही हित साधलं जात नसेल तर तुम्ही त्यांच्या स्मरणामध्ये कधी राहणार नाही. आज सुद्धा आपल्याला आपण लहानपण जर आपण आठवलं तर पहिलीला कोण शिकवायला होतं हा गुरुजी कधी विसरलेला नाही. त्याचं नाव आणखी आपल्या स्मरणामध्ये आहे. कशामुळं की तिच्यामुळं मी पुढे घडलो, तिच्यामुळं मला चालना मिळाली, तिच्यामुळं माझी प्रगती झाली, हे नेहमी आपल्या स्मरणामध्ये राहतं. आणि काही शिक्षक एकट्या शिक्षकांना आपण शिकवलेलं नाही, अनेक शिक्षकांनी शिकवलेलं आहे, पण त्यामधले काही मोजकेच शिक्षक अजूनही आपल्या आठवणीमध्ये आहेत. मग ते प्राथमिक शाळेमधले असतील, माध्यमिकमधले असतील, वरच्या शाळेतले तेवढे काही लक्षात राहिले नसतील, पण प्राथमिक आणि माध्यमिकमधले बहुतांशी शिक्षक आपल्या स्मरणामध्ये आहेत. सर्वच नाही. सर्वच का नाही की त्यांना आपल्यासाठी काही विशेष प्रयत्न केलेले नसतात म्हणून आपण त्या स्मरणामध्ये ठेवत नाही किंवा त्याची आठवण काढत नाही. पण ज्यांनी आपल्यासाठी प्रयत्न केले ते निश्चित आपल्या आठवणीमध्ये राहतात. आणि काम करत असताना आपल्याला हे करावंच लागतं आणि हे काम करत करत आपलंही कुटुंब आपल्याला सांभाळावं लागतं. आणि कुटुंब सांभाळत असताना एकमेकाला सहाय्य करणं, मदत करणं, मग ते मित्र असेल, कुटुंबामध्ये पती पत्नी असतील किंवा आई मुलगा असेल किंवा वडील मुलगा असेल किंवा बहीण भाऊ असतील, प्रत्येकामध्ये एकमेकाला सहकार्य केलंच पाहिजे. आता सगळ्यांचा स्वभाव असा आहे की शिस्तीचे कडक आहेत, घरी म्हणत असतील एवढी शिस्त कुण्या कामाची, पण इथून पुढं सवय करून घ्यावी लागणार आहे. पण जसं इथं शिस्त लावण्याचा प्रयत्न केला तसं घरात ठेवू नये सगळ्यांना विनंती करतो. कारण कसं असतं, एकमेकाचा विश्वास एकमेकावरती पाहिजेच, पण विश्वासाबरोबर वागणूकसुद्धा एकमेकाला सहकार्याची पाहिजे. एकतर्फी कधी चालत नसतं. दुसरा सहन करतो पण मर्यादेमध्ये, आणि जेव्हा सहन करायची क्षमता संपते तेव्हा मग ते उलटून उभा टाकलं जातं. पण ती वेळ येऊ नये यासाठी समायोजन साधून आपल्याला पुढे जायचं असतं, संसार फुलवायचा असतो. आणि आता संसार आतापर्यंत फुलला, पण आता आपलं फक्त दोघांचं जीवन सुखी कसं जाईल याकडे लक्ष दिलं पाहिजे.
आता फुललाय, आता खुलवायचं आहे.
हां, तसंच त्यासाठी ज्या अपेक्षा अपूर्ण राहिलेल्या आहेत त्यांना आपण या कामामध्ये इतकं गुरफटून जातो की कधी बाहेर जायला वेळ मिळतच नाही. मी 1997ला दौऱ्यावर गेलो होतो, तेव्हापासून अजूनपर्यंत बाहेर जायला वेळ मिळाला नाही. नेहमी म्हणतात, मुलं म्हणतात किंवा घरचे म्हणतात की कुठेतरी 2 दिवसाची तर टूर काढा, जाऊन येऊ, पण तो प्रसंग अजूनपर्यंत आलेला नाही. कारण त्याच्यामध्ये मुलांचं शिक्षण असतं किंवा त्याच्या परीक्षा असतात किंवा आपले काही कामं असतात किंवा घरच्या काही अडचणी असतात किंवा पाहुण्या रावळ्याच्या काही अडचणी येतात आणि या वेगवेगळ्या कारणामुळं ते कधी योग येतच नाही आणि वेळ मिळतच नाही. असो, तर याच्यामधून आता सेवानिवृत्त झाल्यानंतर आपला भरपूर वेळ आहे आणि या वेळाचा सदुपयोग आपल्या स्वतःसाठी करावा, आपलं मन समाधान कसं राहील यासाठी आपण प्रयत्न करावेत. कारण जितकं मन समाधान राहील तितकं आपलं आरोग्य चांगलं राहील. कारण आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली कुठं आहे? आपल्या समाधानामध्ये आहे. जर आपलं मन समाधान असेल तर 80% आजार दूर पळतात. फक्त 10-20% जे येतील ते नैसर्गिक येतील, पण मानसिकतेवर आपले आजार अवलंबून असतात. आणि आपली मानसिकता जर चांगली असेल तर कोणतेही आजार आपल्याला उद्भवत नाहीत. आणि म्हणून यासाठी समाधान कसं राहील आणि आपल्या समाधानाबरोबर इतरांनाही, जवळच्या लोकांना समाधान कसं देता येईल याचाही आपण विचार केला पाहिजे. नुसतं आपण एकटं समाधान राहून चालत नाही, कारण दुसऱ्याला समाधान ठेवता आलं पाहिजे, म्हणजेच घरच्याला समाधान ठेवता आलं पाहिजे, नुसतं एकल्ली करून चालत नाही. आणि हे कसं आहे, आपल्याला वाटतं की मी आता सर्व शिक्षक हे गुरु आहेत किंवा गुरु मानतात, पण शिक्षकच गुरु नाही, तर समाजामधला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक घटक हा गुरु असतो. गुरु कुणाला मानतो की जिच्यापासून काहीतरी आपल्याला शिकायला मिळालं किंवा जिच्यापासून आपल्या वर्तनामध्ये, आपल्या कृतीमध्ये बदल झाला तो गुरु. मग तो शिक्षक असो, अनाडी असो किंवा अचल सुद्धा असो, की जिच्यामुळे आपल्याला शिकायला मिळतं त्याला आपण गुरु मानतो. आपल्या वर्तनामध्ये, आपल्या कृतीमध्ये बदल घडतो, म्हणजे ज्या चांगल्या कृती घडतात ते सर्व आपल्या गुरुमुळे घडतात. मग ते आपला मित्रही गुरु असतो किंवा पत्नीही गुरु असते किंवा मुलगाही गुरु असतो किंवा एक आपल्या कार्यातला सेवकही आपला गुरु होऊ शकतो. फक्त त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलला पाहिजे की माझ्यामुळं बदल, माझ्या वर्तनामध्ये बदल कशामुळे झाला हे जर आपण ओळखलो तर निश्चित आपणाला शिकायला मिळतं किंवा आपल्यामध्ये बदल चांगल्या प्रकारे म्हणजे घडू शकतो आणि हाच बदल दुसऱ्यामध्ये घडावा यासाठी सतत आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. आता शिंदे मॅडम सेवानिवृत्त होत आहेत आणि कार्यामध्ये बिराजदार सर राहणार आहे. आतापर्यंत दोघंही सर्व्हिसला असल्यामुळं डबा कोणी करायचा हा प्रश्न असेल, पण आता शिंदे मॅडम सेवानिवृत्त झाल्यामुळं तो काही प्रश्न नाही, म्हणजे बिराजदार सरांची सोय चांगल्या प्रकारे होणार आहे. पण बिराजदार सरांनी त्याचं मन जपलं पाहिजे, हक्क न गाजवता आदराची वागणूक देऊन संभाषण साधण्याचा प्रयत्न करावा आणि दोघांचंही आयुष्य सुखासमाधानानं जावं यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.